नमस्कार, लोकनायक न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. या ठिकाणी गोंदे टेनिस प्रीमियर लीगची दणदणीत सुरुवात झालेली आहे आणि ग्राउंडवर उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे आलेले आहे, तर त्यांना आपण विचारूया का काय कशा ब- कशा पद्धतीने तो या ठिकाणी नियोजन अ, वाटतंय तुम्हाला?
लाईनअपला आपण बघतोय.
अ, तुमचं नाव सांगा पहिले.
मी भरत जयराम तांबे, अ, माजी उपसरपंच गोंदे. तर गोंदे टेनिस प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पहिल्यांदाच गोंदे गावात अ, आयोजन होतं आहे. अतिशय सुंदर असं आयोजन अ, या ठिकाणी आपल्या आयोजकांनी केलेलं आहे आणि सर्व गावकऱ्यांनी त्यांना असा भरभरून असा प्रतिसाद दिले आहे. आणि अतिशय या नियोजनामध्ये अतिशय त्यांचे कष्ट, आपण जर इथं ग्राउंड बघितलं तर ही ग्राउंड मला वाटतं तालुक्यात प्रथम क्रमांकाचं ग्राउंड असं त्या पद्धतीने त्यांनी बनवलेलं आहे. तरी या प्रीमियर लीगसाठी सर्व आयोजकांना, ज्यांचे ज्यांचे सहभाग अ, त्यांनी दिला आहे गावकऱ्यांनी, सर्वांचे आभार मानतो आणि या प्रीमियर लीगसाठी खूप मोठ्या प्रमाणात शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नक्कीच सिन्नरमध्ये एक अनोखं ग्राउंड या ठिकाणी बघायला मिळतंय. अजूनही प्रमुख पाहुणे आहे, तर त्यांना आपण विचारूया का काय वाटतं या स्पर्धेबद्दल आपल्याला?
नमस्कार, मी दत्तात्रय बमनराव सोनवणे, माजी सरपंच गोंदे, विद्यमान सदस्य गोंदे. आज प्रजासत्ताक दिनाच्या मुहूर्तावर गोंदे येथील अतिशय उत्तम क्रिकेटपटू खेळणारे यांनी अतिशय उत्तम असं गोंदे टेनिस प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस खरोखर यावर्षी सुरुवात केलेली. मी प्रथमतः त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि ही स्पर्धा बनाव भरवताना अतिशय उत्तम प्रकारचं त्यानं हा ग्राउंड तयार केलेलं आहे. पिच पण अतिशय छान प्रकारे तयार केलेले आहे का जेणेकरून बाहेरून येणारे खेळाडू नक्कीच बाहेर पण कुठं टुर्नामेंट खेळायला गेल्यानंतर सांगतील का गोंद्यासारखं तुम्ही स्टेडियम बनवा. अतिशय उत्तम असं नियोजन या टीमनं केलेलं आहे. मी त्यांचं स्वागतच करेल. त्याचप्रमाणे येणाऱ्या सर्व खेळाडूंना मी गोंदे ग्रामपंचायतच्या वतीनं, माझ्या सोनवणे परिवाराच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी बाळासाहेब बाबूराव आव्हाड गोंदे, माजी सरपंच. आज गोंदे टेनिसच्या या क्रिकेटच्या खेळाच्या निमित्तानं ज्या उपस्थित असलेले आमच्या ग्रामपंचायतीचे सर्व सहकारी, गोंदे गावातील विविध संघटनाचे पदाधिकारी, त्याचबरोबर ज्यांनी खास करून ह्या गोंदे गावामध्ये प्रथमतः असा क्रिकेट लीगचा जो खेळ स- या ठिकाणी संपन्न करत आहे, तो खरोखर यशस्वी व्हावा आणि चांगला व्हावा. आणि ते हे सगळं करत असताना त्या मुलांचं आमचे जे काही तरुण सहकारी गेली एक महिनाभर हे सातत्याने या गोष्टीचा पाठपुरावा क- करत आहे आणि प्रथमच गोंदे गावाच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या क्रिकेट संघांचे हे खेळाडूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो. येणाऱ्या खेळाडूंनी काम करत असताना, खेळ खेळत असताना खेळाडू प्रवृत्तीनं खेळावं आणि कुठल्याही प्रकारचं या खेळाला गालबोट लागू नये आणि गोंदे गावाचं नाव उज्ज्वल व्हावं, त्याला कुठेही काही लागू नये याची सर्व खेळाडूंनी दक्षता घ्यावी. खेळा खेळ हा खेळाडू प्रवृत्तीने झाला पाहिजे. म्हणून सर्व येणाऱ्या नवीन संघांचं, आलेल्या संघांचं मी गोंदे गावाच्या वतन वतीनं प्रथमतः स्वागत करतो, आभार मानतो आणि त्यांना खेळात यशस्वी व्हावं अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी छोटासा गोंदेगाव सिन्नरपासून आहे, अगदी थोड्या अंतरावर अ, आहे आणि या ठिकाणी एक अ, नवीन अनोखा उपक्रम यांनी जो चालू केलेला आहे का प्रथमच वर्ष आहे आणि होतकरू मुलं बघावयास मिळाले आणि ग्रामस्थही मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रतिसाद देऊन उपस्थित राहिले आणि त्यांचं नक्कीच आभार मानलं पाहिजे का क्रिकेट असा खेळ आहे का तो प्रत्येकाच्या हृदयात बसलेला आहे आणि त्याच्यासाठी जी चुरस असते ती खूप मोठी चुरस असते आणि बक्षीस, रन आणि विकेट ह्या मिळवण्यासाठी एक खेळाडू आतुर असतात. काय सांगाल याबद्दल तुम्ही?
गोंदे प्रीमियर टेनिस स्पर्धेच्या निमित्ताने आज या ठिकाणी ग्राउंडवर संपूर्ण आयोजन अत्यंत उत्कृष्ट प्रकारचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे. या खेळामध्ये खरं म्हणजे तरुण वर्गाला ही जी संधी उपलब्ध करून दिली याबद्दल मी प्रथमतः गोंदे तरुण वर्ग किंवा ग्रामस्थ या सर्वांचेच हार्दिक स्वागत करतो आणि विविध प्रकारच्या टीम आजच्या या संघामध्ये या ठिकाणी आलेल्या आहे. यामध्ये सर्वच टीम विजयी होतील असं नाही, परंतु जिंकण्यासाठीच खेळायचं हा जो आपला निश्चय असतो ते या निश्चयाने प्रत्येक टीमला यामध्ये उतरलं आणि खेळ हा खेळासारखाच झाला पाहिजे. अत्यंत एन्जॉय घ्यायचा, आनंद घ्यायचा आणि ग्रामीण भागामध्ये आज या गोष्टीची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. ती गरज भागवण्यासाठी खऱ्या अर्थाने एवढ्या मोठ्या स्टेडियममध्ये एवढं मोठं ग्राउंड आणि एवढं मोठं विशाल स्वरूपाचं हे जे आयोजन केलेलं आहे या आयोजनाबद्दल खरंच करावं कौतुक तेवढं कमीच आहे. अशाच प्रकारचे अशी संधी या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावी, पुढे अशा प्रकारे या प्रकारच्या टेनिस स्पर्धा व्हाव्यात अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आलेल्या सर्व संघांना, ग्रामस्थ गोंदेगाव या सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि या खेळाला शुभेच्छा वर देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या स्पर्धेमध्ये जे खेळाडू सामील झालेले आहे तर त्या खेळाडूंचा उत्साही हा एकदम शिगेला पोहोचलेला आहे की आपण जी आपली कला आहे दाखवण्यासाठी त्या या ठिकाणी आलेले आहे, तर त्यांना विचारूया का काय वाटतं या स्पर्धेबद्दल आपल्याला?
माझं नाव महेश डावरे. मी ॲक्च्युली म्हणजे मी माझी एक गाव एकची प्रथमच टुर्नामेंट आहे. खूप दिवसानंतर मी ठाणगावच्या टीमकडून खेळतोय, कारण अं, माझं सगळं बालपण वगैरे ठाणगावला गेल्यामुळं आणि मला त्याच्यामुळे खू- एक गाव एक ठाणगाव खेळण्यात खूप आनंद होत आहे. आणि टुर्नामेंटबद्दल बोलायचं झालं तर टुर्नामेंटचं नियोजन खूपच म्हणजे एकदम खूप मोठं दर्जाचं दिसतंय. ग्राउंड, त्यांचे अंपायर्स वगैरे खूपच चांगलं नियोजन दिसतंय आणि बस, बाकी शुभेच्छा कमिटीला की त्यांनी अशीच टुर्नामेंट आम्हाला खेळण्यासाठी वारंवार अ, उपलब्ध करून द्यावी.
काय या निमित्ताने काय वाटतं, मुलांना स्पर्धेसाठी चान्स भेटला आणि आपली कला दाखवण्यासाठी चान्स भेटला?
नक्की नक्की, कारण अ, ही स्पर्धा एक गाव एक आहेच, पण सिन्नर तालुक्याची एक नवीन पर्वणीच असते की स्पर्धा ही उत्तम व्हावी दर्जाची आणि एक गाव एकच्या मुलांना शक्यतो खेळता येत नाही बाहेर वगैरे, तर त्याच्यामुळे एकत्र येतात आणि चांगली एक सिन्नर तालुक्याला पण चांगले प्लेयर्स मिळतात आणि एक अ, स्पर्धा पण उत्तम होती त्याच्यामुळे.
काय वाटतं, तुम्ही काय सजेशन कराल, काय माहिती द्याल या संदर्भात मुलांना जे खेळण्यासाठी इथं येणार आहे त्यांना?
की त्यांनी उत्तम उत अ, खेळ करावा आणि आपल्या एक गाव एक संघाला वरती न्यावं आणि सिन्नर तालुक्याला पण वरती न्यावं. त्यांनी अ, आपली स्पर्धा पण उत्तम होईल आणि त्यांचं गावाचं पण नाव होईल त्याच्यात.
धन्यवाद.
Thank you.
या ठिकाणी गोंदे टेनिस प्रीमियर लीगसाठी जे प्रमुख पाहुणे उपस्थित झालेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे, युवा काँग्रेसचे तालुका अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले, तर त्यांना आपण या स्पर्धेबद्दल काय वाटतं आणि स्पर्धेसाठी त्यांचं कसं योगदान लाभलेलं आहे ते विचारूया आपण. काय वाटतं, तुमचं नाव सांगा पहिले.
नमस्कार, मी तेजस सुनील आव्हाड, तालुका युवक काँग्रेसचा अध्यक्ष. गोंद्यातील सर्व क्रिकेट अ, प्रेमी आमचे सहकारी यांनी गोंदे प्रीमियर लीग अ, भरवली. यांनी खूप म्हणजे या पंचकृषीमध्ये अशी एवढी मोठी टुर्मा टुर्नामेंट अजूनपर्यंत कोणी भरवलेली नाही आणि त्यांनी ती डेअरिंग करून भरवली. अ, नियोजन खूप छान आहे, त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो. खेळाडूंना प्रोत्साहन भेटणं आता काळाची गरज आहे. पहिल्या काळामध्ये खेळाडू भरपूर होते, जसं पुढं चालले दिवस तसे खेळाडू कमी होत चालले, तर त्यांना काहीतरी वाव भेटण्यासाठी त्यांनी या चांगला मोठा उपक्रम केला आहे. त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि चार पाच दिवस टुर्नामेंट आहे, त्यांनी चांगलं सहकार्य करायचं बाहेरच्या टीमला आणि खेळीमेळीने टुर्नामेंट नीट करावी असे
या टुर्नामेंटसाठी सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असतो तो भांडवल. भांडवल म्हणजे पैसा लागतो. तर या माध्यमातून आपल्या माध्यमातून जे योगदान लाभलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
पैशाचा विषय असा आहे, या पंचकृषीत खूप म्हणजे एकदम चांगले लोक आहे, त्यांना सांगायची गरज येत नाही. मुलांनी सांगायचं फक्त आम्हाला हे करायचं आहे आणि कोणी केलं नाही असं होत नाही. लगेच शब्द दिला का लोक भरपूर अ, देतात, काही कमी पडत नाही आणि त्याचप्रमाणे टुर्नामेंट पण चांगली होती.
यामुळे टुर्नामेंट आणि मुलांना वाव भेटतो.
हो, या टुर्नामेंट अशा मोठ्या टुर्नामेंटमुळे खेळाडू म्हणजे चांगले चांगले खेळाडूंना वाव भेटतो. पुढं भविष्यात पुढं त्यांना स्कोप आहे तालुक्यात आणि ग्रामीण भागात खरा या टुर्नामेंटची फार गरज आहे. शहरा भागात या टूर वर्षात दोन तीन टुर्नामेंट होतात, पण ग्रामीण भागात टुर्नामेंट होतच नाही. क्वचित अशी एक दोन टुर्नामेंट होते, ती आता यावर्षी नवीन सुरुवात केली आहे. दरवर्षीप्रमाणे इथंही तो फायदा सर्वांना होईल.
गोंदे टेनिस प्रीमियर लीगच्या उद्घाटनासाठी या सिन्नर पंचायत समितीचे बी डी ओ साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तर त्यांना विचारूया की या स्पर्धेबद्दल काय वाटतं आपल्याला?
गोंदे प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचं आज उद्घाटन होत आहे. आजपर्यंत जे काही राष्ट्रीय पातळीवरचे ग खेळाडू घडलेले आहेत ते ग्रामीण भागातूनच घडलेले आहेत. आपल्या भागातून अधिक अधिकाधिक खेळाडू घडावेत अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि सर्व खेळाडू जे आहेत सहभागी त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद. या ठिकाणी गोंदे गावचे सरपंचही उपस्थित आहेत, तर त्यांना विचारूया की आपल्या गावामध्ये, सिन्नर तालुक्यामध्ये असं छोट्याशा गावामध्ये या ठिकाणी मोठा उत्सव या क्रिकेट प्रीमियर लीगच्या माध्यमातून आपण भरवलेला आहे, तर काय वाटतं आपल्याला?
आज गोंदे टेनिस प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस या क्रिकेटच्या स्पर्धांचं आयोजन केलं सुरू केलं आहे. या पाच दिवसाच्या क्रिकेटच्या स्पर्धांच्या आयोजनातून या पंचक्रोशीमधील नवीन तरुणांना संधी मिळणार आहे आणि याच्यामधून असे होतकरू असे तरुणांना संधी मिळून ते अ, क्रिकेट याच्यामध्ये ना नाव मिळवण्यासाठी किंवा क्रिकेटमध्ये करिअर करण्यासाठी त्यांना एक प्रोत्साहन मिळणार आहे आणि एक संधी मिळणार आहे. या संधीचा नक्कीच फायदा होईल आणि गोंदे गावातील तरुणांनी हे जे काही आयोजन केलं ते खूप असं सुंदर आणि सुसज्ज असं ग्राउंडचं नियोजन, व्यवस्थित असं सर्वच नियोजन अ, केल्यामुळे हे ही स्पर्धा ही अतिशय अ, उल्लेखनीय होणार आहे. तरी मी सर्व खेळाडूंना आपल्या गोंदे गावच्या वतीनं तसेच पंचक्रोशीच्या वतीनं पूर्णपणे हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये ते त्यांचं नावलौकिक मोठ्या स्वरूपात हो, देशपातळीवर त्यांना खेळण्याची संधी मिळो अशी मी अ, शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या ठिकाणी गोंदे टेनिस प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे आणि त्या निमित्ताने आपल्या तालुक्याचे तरुण नेतृत्व, युवा नेतृत्व या ठिकाणी उपस्थित झालेलं आहे, तर त्यांना विचारूया की आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्याला?
आज अ, आपल्या गोंदे परिसरामध्ये गोंदे टेनिस प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस ही या ठिकाणी आपल्या गोंदे गावातील सर्व तरुण मित्रांनी आयोजित केलेली आहे. अतिशय सुंदर असं ग्राउंड आणि नियोजन या ठिकाणी अतिशय सुंदर असं केलेलं आहे आणि अनेक सिन्नर तालुक्यातील वेगवेगळे संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आत्ताच या ठिकाणी निमगाव देवपूर शेतकरी इलेवन हा संघही या ठिकाणी आहे. अ, गोंदे क्रिकेट क्लब शेतकरी इलेवन आणि इतरही अनेक संघ या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्व संयोजकांना, आयोजकांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपल्या तरुणाईमध्ये क्रिकेट हा खेळ अतिशय लोकप्रिय आणि आवडीचा खेळ आहे आणि त्या निमित्ताने जे काही मैदानी खेळ आहे त्याला या निमित्ताने प्रोत्साहन मिळत आहे. आणि आपण बघतो आजकाल मुलं मोबाईलमध्ये इकडं अडकण्यापेक्षा मैदानावर जर अडकले तर जास्त चांगलं आहे. त्यामुळं शरीर आणि खेळ असं दोघांचेही या ठिकाणी एकत्रितपणे एक चांगला असा अ, मेळ या ठिकाणी बसतो. मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो, आयोजकांना शुभेच्छा देतो आणि असे खेळ वारंवार होत राहावे अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ए bat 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 toss करा आधी, टॉस टॉस करा, टॉस टॉस करून घ्या.
माध्यमातून अनेक बक्षिसं दिले जातात. सह्याद्री युवा मंचच्या माध्यमातून अनेक.